नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्यावर हल्लाबोल केला होता. त्यावर रोहित पवार यांनी कडाडून टीका केली आहे. लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी असे आरोप होत असल्याची टीका रोहित पवार यांनी केली आहे. शिंदे गटाला जास्त जागा हव्या असतील. अजितदादांचा पक्षही सत्तेत असल्यामुळे 20 ते 25 सीट दादा यांच्या पक्षाला जातील आणि सेनेच्या जागा कमी होतील अशी चर्चा आहे. परंतु मागील 2 वर्षांपासून मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसले आहेत. त्यांनीही पैसे खाल्लेले आहेत आणि भ्रष्टाचार केलाय. येणाऱ्या निवडणुकीत त्यांना जास्त जागा मिळाव्या आणि पुन्हा तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री बनावा असं कुठेतरी गुलाबराव पाटलांना वाटत असावं. त्यामुळे त्यांचं अंतर्गत भांडण हे रस्त्यावरून आणलं असावं अशी शंका रोहित पवार यांनी उपस्थित केली आहे. ही माणसं लाडक्या खुर्चीसाठी, त्यामुळे आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेत जात आहोत.
शिंदे गटाला जास्त सीट पाहिजे असाव्यात आणि अजितदादांचा पक्ष आता सत्तेत असल्यामुळे 20-25 सीट हे अजितदादांच्या पक्षाला जातील अशी चर्चा आहे. मग त्या 20-25 सीट कोणाच्या कमी होत आहेत तर शिंदे गटाच्या कमी होत आहेत. आणि मग आता गेल्या 2 वर्षामध्ये एकत्रित बसून मांडीला मांडी लावून कितीही उलटी करायचं वाटलं तरीसुद्धा पैसे तर या लोकांनी खाल्लेले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे. आता इलेक्शनच्या तोंडावर जास्त सीट मिळाव्यात आणि उद्या जाऊन परत मुख्यमंत्री पद त्यांच्या पक्षाला मिळावं, अजून जास्त पदं त्यांच्या पक्षाला मिळावेत असं कुठेतरी गुलाबरावांना वाटत असावं, म्हणून अंतर्गत भांडण आता त्यांनी रस्त्यावर आणलेलं आहे. हे लोक लाडक्या खुर्चीसाठी अंतर्गत भांडतायत, एकामेकाच्या योजना चोरतायत आणि आम्ही मात्र लोकात जाऊन लोकांचे प्रश्न तिथे समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न तिथं करत आहोत. शेतकऱ्यांना खूप मोठ्या अडचणी आहेत. अवकाळी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकरी अडचणीत, विम्याचे पैसे मिळत नाहीत, बेरोजगार युवा आज अडचणीत, महिला सुरक्षित वाटत नाही. त्यामुळे हे जे सगळे मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही सर्वजण लढणार आहोत. पण हे लोक अंतर्गत म्हणजे महायुतीतले लोक अंतर्गतच भांडण्यासाठी इतका वेळ घालवणार आहेत, याच्यात लोकांसाठी त्यांच्याकडे वेळ राहिलेला नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.